मला बाहेरून हा कळसच जाम आवडला. इथे गावकडे आलाय, तुम्ही बाजूला व्ह्यू बघा आधी. त्याची एक अशी खासियत आहे की किती इथे पाणी होते, म्हणजे मरणाचा पाऊस पडतोय पण ह्या मंदिरात पाणी कधी जात नाही. आता 11:15 झालेत, ऊन तर एकदम बेकारवाला आलं इथे आणि ते हवा पण आहे खूप. आपण कुठे होतं बघा, तिकडे होतं ना, आपण आता इथे खाली उतरलोय. जायला काहीच वाटत नाही, पण वर चढताना पूर्ण दमायला होतं. पाठी दुर्गा मातेचा स्टॅच्यू आणि पुढे मूर्ती आहे दुर्गा मातेची. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आज आपण जात आहोत kasheli गावात असलेल्या एका अशा spot वर जिथे सेल्फी पॉईंट पण आहे आणि आपलं sunset point पण आहे. तो म्हणजे आपला Devghali beach point. Devghali beach आहे ना, म्हणजे तिथे एक असा एक टेक केला आहे ना की तिथून पूर्ण व्ह्यू दिसतो, समुद्र दिसतो. सेल्फी पॉईंट, sunset point सगळं तिकडेच आहेत आणि तिकडे खूप लोकं येतात सनसेट पॉईंटसाठी, म्हणजे खूप गर्दी असते. आता आपण तिकडेच जात आहोत. इथून आपण पावसला जात आहोत आणि पावसवरून देवघळी बीचला जाणार आहोत. तर पावसला जाताना एक नवलाई मातेचं मंदिर आहे, ते इकडे आता नवीनच बांधलं आहे आणि pawas एरियामध्ये त्याचा एक नंबर लागतो मंदिराचा. जसं बांधणी काम पण म्हणा किंवा आतमध्ये सगळं स्ट्रक्चर. आपण बाहेरून बांधणी काम मी खूप वेळा बघितलं आहे, मला बाहेरून तर मस्त वाटतं, आता आतून पण जाऊन बघूया. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपल्यासोबत आता आपले काही मंडळी पण आहेत, तुम्हाला दाखवतोच मी. आपल्यासोबत इथे मित्रमंडळी आहेत. एक म्हणजे नेहमीप्रमाणे प्रथमेश, गावचा मित्र सुजाल, आणि एक आपल्यासोबत नवीन पार्टनर आहे आपला भाऊ सागर. तर आपण नवलाई मातेच्या मंदिराच्या इथे आलो आहे. तुम्ही त्याचा हे बघा, बाहेरूनच बघा स्ट्रक्चर. तर बांधणी कामच भारी आहे, बाहेरून असं वाटतं ना एक नंबर. इथून आत जाऊया. मला बाहेरून हा कळसच जाम आवडला, बाकी काय बघितलंच नाही मी. मग तुम्हाला सावलीतून कळस दाखवतो. हे बघा, नवलादेवी मंदिर रंगमंच, ते स्टेज आहे. गेटवरती नक्षीकाम आहे ना, मूर्त्या कोरलेल्या आहेत, त्यातून भारी आहे बघा. मूर्त्या एक नंबर वाटत आहे, तिथे डिझाईन आहे वरती. इथे श्री विठ्ठलादेवी, श्री रवळनाथ, इथे श्री पूर्वीदेवी आणि इथे नवलादेवी, पावणादेवी आणि निनाई देवी आहे.
आता आपण नवलादेवीच्या मंदिरातून आलो आहे. मंदिर एक नंबर होतं, मला मस्त वाटलं, कारण pawas एरियामध्ये हा एक नंबर मंदिर लागतो आहे. आता आपण इकडून pawas मार्गे kasheli जातो आहे. तिकडे जायला ना तुम्हाला pawas मार्गावरून ST पण आहेत आणि रिक्षा पण आहेत. पावसला तुम्ही ते सरळ आलात ना की ते 3 रस्ते आहेत. एक हा बघा, एक हा रस्ता आहे गणेश गुळ्यात जातो, एक सरळ आणि एक खालच्या साईडला रस्ता आहे. तो खालच्या साईडला रस्ता आहे ना तो आपल्या मावळंगे आपल्या गावात जातो. समोरचा रस्ता गावखडी, मेरवी, kasheli ते सगळीकडे जातो. इथे गावखडी आलाय, तुम्ही बाजूला व्ह्यू बघा आधी, भारी वाटते इथे गावखडी beach. आता आम्ही गावखडीच्या पुलावर थांबलोय. व्ह्यू तर मस्त आहे. ते एक मंदिर आहे, पाण्यात मंदिर आहे ते. तर ते बघा, कशेळीतून 5 किलोमीटर आहे. ह्या मंदिराला पीर मंदिर बोलतात. आणि ह्याचं एक अशी खासियत आहे की किती इथे पाणी येऊ दे, म्हणजे मरणाचा पाऊस पडू दे, पण ह्या मंदिरात पाणी कधी जात नाही. आता 11:15 झालेत, ऊन तर एकदम बेकारवाला आलं इथे आणि ते हवा पण आहे खूप, कारण गावखडीची ते मस्त हवा आहे. आता आमचा फोटो सेशन झाला इथे सगळा करून, आता कशेळीच्या मार्गाने चाललो आम्ही. ह्या कशेळीच्या देवघळी पॉईंटला तुम्हाला इकडे यायचं असेल ना तर आंबोळगड, नाटे आणि rajapur या 3 गाड्या आहेत. तर ह्या 3 गाड्या आम्हाला माहिती आहेत, आता बाकी कोणत्या गाड्या आहेत ते एवढं आम्हाला आयडिया नाही. तुम्ही एकदा तिकडे आल्यावर एकदा इन्क्वायरी करा ratnagiri डेपोमध्ये, तुम्हाला ते सांगतील की कशेळीमध्ये देवघळी बीचला जायचं असेल तर कोणती गाडी तिकडे जाईल. आता आपण इथे देवघळी beach इथे आलो आहे आणि गाडी पार्क केली आहे. इथे पार्किंगच्या तुम्हाला व्ह्यू दाखवतो. इकडून खाली चालत जायचं आहे. तो बघा पॉईंट, त्या spot ला जाऊन बघूया एकदम जवळ जाऊन. पाण्याला पण भरती आहे इथे, इथे खाली पण उतरलो असतो, इथे खाली उतरायला पण आहे जागा, पण आता नको खाली उतरूया. तर आता आपण जाऊया त्या spot वर. आम्ही इथे गाडी पार्क केली आहे, पुढे चालत चाललो आहे. प्लास्टिक पिशव्या पण इथे, प्लास्टिक म्हणजे प्लास्टिक वॉटर बॉटल वगैरे पण इथे टाकू शकतो आपण. इथे वरती ना दुकानं खूप रेअर आहेत. मी मगाशी एका दुकानात थांबलेलो, ते थंड पाण्याची एक बॉटल घेतली. इथे एक दुकान आहे, बस दोनच दुकान. इथे लोक आहे बघा. आत्ताच 3 गाड्या आल्या. सकाळी एवढ्या उन्हात ते पण वाजलेत 11:30, पण लोक आले तिथे. बघा इथूनच पॉईंट बघा, कसला भारी आहे.
बाजूला सगळा समुद्र, बाजूला असे दोन साईडला असे डोंगर आहेत, ह्यामध्ये पॉईंट. पायऱ्या उतरताना काय नाही वाटत, सगळं तो spot पूर्ण फिरलो ना आपण, तिकडून चढताना वैताग येतो, कारण तिथून ते शिड्या चालू होतात ना, इथून ते पूर्ण आहे बघा, हा पूर्ण एक फेर जातो. म्हणजे जवळपास 200 ते 250 तरी शिड्या आहेत त्या, आणि लय उंच उंच शिड्या आहेत त्या बघा. जाताना एकदम मस्त, काहीच वाटत नाही. तो इथे एकच मध्ये दुकान आहे बस. मध्ये वाटेत जर कोणाला ताण विण लागली, काही खायचं असेल ना, तर इथे एक दुकान आहे. नाही, हा घेतो, नंतर घेतो. हो हो. ते कोकम सरबत आहे थंडगार, पण तो पण घेऊ नंतर, तहान लागली तर. ते आपण आपल्या spot ला जाऊया. इथे spot आलाच आहे जवळ, पोचलो एकदाच आपण. आपण कुठे होतं बघा, तिकडे होतं ना, आपण आता इथे खाली उतरलो आहे. जर तुम्हाला इकडे वाळूत जायचं असेल ना, तर इकडे आपल्या मगाशी त्या दादाने विचारलेलं ना की कोकम सरबत वगैरे, तिकडनं ही अशी उतरण आहे, त्या शिड्या ते बघा, ते चढत आहेत लोक. आणि तिथे एक गुहा आहे. हे बघा devghali beach इथे एक ही गुहा आहे. इथे एक अशी स्टोरी आहे की इथे एक असा जहाजवाला आलेला, त्याच्याकडे एक मूर्ती होती, पण त्याची जहाज इथे बंद पडली होती, मग त्याने इथे मूर्ती उतरवलेली, मग ते जहाज गेली. आणि हे मंदिर इथे पुढे कनकादित्य मंदिर म्हणून फेमस आहे. आता आपण तिकडे पण जाऊया.
पुढे दाखवतो.
हां, आता आपण तिकडे पण जाऊ नंतर, आधी हा spot पूर्ण बघून घेऊया. प्रथमेश आणि सुजल खाली गेलेत, तर इथे मी आणि सागरच आहेत फक्त. हे वगैरे दोन्ही साईडला असे डोंगरचे कडे आलेत आणि हा मध्ये हा पॉईंट आहे. आपण एकदम पुढे जाऊन बघूया. गावात आपण मेन पॉईंटवर आलो. इथे समोर sunset point, selfie point बोला. इथे goa आहे, इथे एक टोक आहे आणि याच्या इथे एक टोक आहे. तर मित्रांनो, आता इकडे हा spot आहे ना, एक नंबर आहे. मस्त एन्जॉयमेंट केली मी आणि इथे सागर आहे. आता माझा मोबाईल आहे ना इथे पूर्ण हँग, इतका हँग झाला ना तापून, तर मी सागरचा मोबाईल वापरतोय, त्यामुळे क्लिअरिटीचा थोडा फरक असेलच. पण इथे आता पॉईंट बघा, हा एक नंबर. आता इकडे पॉईंट फिरून झालोय. प्रथमेश आणि सुजल ते खाली गेले तिकडे त्या इथे गुहेचे इथे, त्यांनी पण इकडे एन्जॉयमेंट केली आहे. आता इकडं आपण निघूया. आता आपण इथून निघालोय. एक मेन स्ट्रगल आहे म्हणजे हे सगळे पायऱ्या चढत आता वर जायचंय. हे जिने असे आहेत ना, पूर्ण असं सरळ टेक आहे, त्या जिने आहेत ते जिने पायऱ्या. हे बघा पॉईंट बघा, मला लय आवडला पॉईंट. जायला काहीच वाटत नाही, पण वर चढताना पूर्ण दमायला होतं.
Devghali beach एक नंबर जागा आहे. तर मित्रांनो, आता आपण इथे बाहेर आलो आहे. सुजाल, सागर आणि मी, आम्ही तर 2-3 वेळा इथे येऊन गेलो आहे. सुजाल तर खूप वेळा आला इथे. प्रथमेशचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, तर आपण त्याला विचारू कसा वाटला. प्रथमेश,
spot एक नंबर आहे, पण दुकानं वगैरे कमी आहेत आणि चढण खूप आहे. उतरायला बरं वाटतंय, पण चढताना अवस्था खराब होते. आणि व्ह्यू मस्त आहे. जर इव्हिनिंगला आम्ही आलो असतो ना, आता आम्ही दुपारी आलो भर उन्हात, म्हणून जरा त्रास आहे.
हां, इथे sunset point तर एक नंबर.
इव्हिनिंगला आलो असतो ना, विषय नाही, ह्याच्यासारखा spot नाही.
आता इकडून आपण कनकादित्य मंदिर आहे, म्हणजे जो कशेळीतला जो सेकंड पॉईंट, म्हणजे कशेळीत आलात ना इकडे दोनच पॉईंट मेन आहेत, एक devghali beach आणि kankaditya mandir. आता आपण कनकादित्य मंदिरात जाऊ. तिकडे तर मी फर्स्ट टाइमच चाललो आहे. आता आपण डायरेक्ट तिकडेच भेटूया. आता आपण इथे कनकादित्य मंदिराच्या इथे आलो आहे. आता मोबाईल तर मग असे हँग झालेला होता, आता ठीक झाला आहे, कारण आपण आपलाच मोबाईल घेतला आहे. ते समोर गेट आहे, थांबा तुम्हाला मी गेट दाखवतो. हे बघा गेट, श्री कनकादित्य मंदिर kasheli, सुस्वागतम. हा एंट्री दिलेलं आहे की श्री कनकादित्य मंदिर उजव्या बाजूला. ते काहीतरी एक सूचना लिहिली आहे, कपड्यांबद्दल लिहिलं आहे इथे. असभ्य व अशोभनीय तोकडी, उदाहरणार्थ फाटलेले जीन्स घालून मंदिरात येऊ नये. मंदिरात सगळ्या गोष्टींचे पालन करायचे. इकडे पुढे चप्पल स्टँड आहे, ते चप्पल काढलेत. आता इथे हातपाय धुवायची सोय केली आहे. तर हातपाय धुवून आपण मंदिरात जाऊ. इथे एक संदेश लिहिला आहे, दर्शनाची वेळ सूर्योदयापासून दुपारी 12:30 व दुपारी 2:30 ते सूर्यास्तापर्यंत. अच्छा, म्हणजे मंदिर 12:30 ते 2:30 बंद राहणार आहे.
हा हा, एक नंबर थंड पाणी.
मंदिरात प्रवेश केला आहे. गाभाऱ्यात झुंबर वगैरे लटकलेत नाही, एक नंबर वाटतात ते. गाभाऱ्यात कसं वाटतं बघा. आतले जे काम केले ना ते एक नंबर आहे. ते आपण दर्शन घेऊन येऊया. कनकादित्य मंदिराच्या शेजारीच आहे ना गणपती, आपल्या लाडक्या bappaचं मंदिर पण आहे. त्या मंदिरात आहे ना पिण्याच्या पाण्याची पण सोय केली आहे. कूलरचं पाणी ठेवलं इथे, तहान लागले पाणी प्यायला आलो इथे. आता आपण इथून मंदिरातून बाहेर आलो आहे. ते बाजूलाच नाही बघा, असे 3 मंदिर आहेत छोटे, 1 2 3. ह्या मंदिरात जाऊया आता. ओम नमः शिवाय, म्हणजे आपलं शंकराचं मंदिर आहे.
तर शंकराच्या मंदिरातून आलो आहे बाहेर. ते बाजूला आहे काय श्री आर्यादुर्गा मंदिर, दुर्गा मातेचं मंदिर आहे. पाठी दुर्गा मातेचा स्टॅच्यू आणि पुढे मूर्ती आहे दुर्गा मातेची. आणि इथे आहे श्री विष्णू मंदिर. आता आपण कनकादित्य मंदिराच्या इथून आलो आहे. इथे बाहेर ना कनकादित्य bhaktniwas आहे, तिथे राहण्याची पण सोय केली आहे. तर चार्जेस वगैरे काय ते विचारले नाही मी, कारण इथे सध्या खाली कोण नव्हतं. तर आता मी इथे व्हिडिओ ही एंड करतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये ना सकाळी नवलाई मातेच्या मंदिरात गेलेलो, ते दर्शन घेतलं. त्यानंतर कशेळीला आलोय. कशेळीमध्ये आपण devghali beach पाहिला सगळ्यात महत्त्वाचा, आणि कशेळीतलं दुसरं म्हणजे kankaditya mandir बघितलं. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.